मित्रांनो, मुंबईतील jogeshwari terminus डिसेंबर 2025 पर्यंत सुरू होणार आहे. आपण सर्वजण मुंबईच्या रेल्वेच्या प्रवासाचा अनुभव घेतलाच असेल. दररोजच्या गडबडीत, गर्दीत आणि वेळेच्या चक्रात आपण अडकून जातो. पण आता ही आनंदाची बातमी आहे की jogeshwari terminus डिसेंबर 2025 पर्यंत सुरू होत आहे. पण हे टर्मिनस नेमकं काय आहे? हे नवीन टर्मिनस मुंबईच्या पश्चिम रेल्वे मार्गावर म्हणजे वेस्टर्न लाईनवर राम मंदिर आणि जोगेश्वरी स्थानकाच्या दरम्यान पूर्वेकडील बाजूस उभारलं जात आहे. याचा उद्देश आहे मुंबई सेंट्रल, दादर आणि बांद्रा टर्मिनस या गजबजलेल्या स्थानकांवरचा ताण कमी करणं. यावर सर्वात पहिला प्रश्न तुम्हाला आला असेल की हे टर्मिनस का महत्त्वाचं आहे? 12 लांब पल्ल्याच्या गाड्या या नवीन टर्मिनसवरून सुरू होतील. वंदे भारत आणि तेजस एक्सप्रेस सारख्या हाय स्पीड गाड्याही इथून धावतील. मेट्रो लाईन 7 आणि लाईन 2A आणि आगामी लाईन 6 यांच्याशी हे टर्मिनस जोडलेलं असेल. यामुळे प्रवास अधिक सोयीचा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये या टर्मिनसची सविस्तर माहिती जाणून घेऊया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. टर्मिनसची रचना आणि सुविधा. एक आयलँड प्लॅटफॉर्म आणि एक होम प्लॅटफॉर्म, एकूण 3 उच्चस्तरीय प्लॅटफॉर्म्स, 600 मीटर लांब आणि 12 मीटर रुंद प्लॅटफॉर्म, ज्यावर 24 डब्यांच्या गाड्या थांबू शकतील. G+2 सेवा इमारत आणि G+3 स्थानक इमारत. 3 electrified coaching terminus railway lines प्रत्येकी सुमारे 4 किलोमीटर लांब असतील. याचसोबत सर्क्युलेटिंग एरिया, रस्त्याचं काम आणि संबंधित पायाभूत सुधारणा असतील. लाईन शटिंगसाठी power rundown, coach watering सुविधासुद्धा उपलब्ध असेल. बांधकामाची माहिती घेऊया. गिरिराज सिव्हिल डेव्हलपर्स लिमिटेड हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. या प्रकल्पाचा एकूण खर्च आहे 70 कोटी. यापैकी 76% काम पूर्ण झाले आहे आणि 34% आर्थिक प्रगती झाली आहे. गाड्यांचे स्थलांतर आणि नवीन सेवा. मित्रांनो, 12 लांब पल्ल्याच्या गाड्या, ज्यामध्ये मेल आणि एक्सप्रेस गाड्या समाविष्ट आहेत, मुंबई सेंट्रल आणि बांद्रा टर्मिनसवरून जोगेश्वरी टर्मिनसकडे स्थलांतरित केल्या जातील. याचसोबत काही नवीन सेवासुद्धा चालू करण्यात येणार आहेत. वंदे भारत आणि तेजस एक्सप्रेस सारख्या हाय स्पीड गाड्या इथून सुरू होतील. या नवीन सेवांमुळे प्रवाशांना अधिक पर्याय उपलब्ध होतील आणि प्रवासाचा वेळ कमी होईल. या टर्मिनसचे फायदे जाणून घेऊया. मुंबई सेंट्रल, दादर आणि बांद्रा टर्मिनसवरचा ताण कमी होईल. स्थानिक गाड्यांच्या टाइमटेबलमध्ये सुधारणा होईल. विशेषतः अंधेरी ते चर्चगेट दरम्यान उपनगरी प्रवाशांना लांब पल्ल्याच्या गाड्यांपर्यंत पोहोचणं सोपं होईल. कनेक्टिव्हिटी आणि स्थान. स्थान असेल राम मंदिर आणि जोगेश्वरी स्थानकाच्या दरम्यान, पूर्वेकडील बाजूस म्हणजे पश्चिम द्रुतगती महामार्गाजवळ. कनेक्टिव्हिटी. मेट्रो लाईन 7 अंधेरी ते दहिसर, लाईन 2A आणि आगामी लाईन 6 लोखंडवाला ते विक्रोळी यांच्याशी जोडलेलं असेल. वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून सहज इथे जाता येईल. याचे प्रवाशांसाठी फायदे जाणून घेऊया. उपनगरी आणि मेट्रो प्रवाशांना लांब पल्ल्यांच्या गाड्यांपर्यंत पोहोचणं अधिक सोयीचं होईल, ज्यामुळे वाहतूक कोंडी कमी होईल आणि प्रवासाचा वेळ वाचेल. या प्रकल्पामध्ये आलेल्या प्रगती आणि अडचणी. प्रकल्पाचं 76% काम पूर्ण झालं आहे आणि जुलै 2025 पर्यंत बहुतेक नागरी कामे पूर्ण होण्याची अपेक्षा आहे.
आता पाहूया अडचणी. मित्रांनो, बांधकामाच्या ठिकाणी कचऱ्यांचे ढिगारे साचले आहेत, ज्यामुळे परिसरामध्ये अस्वच्छता वाढली आहे. त्याचसोबतच बांधकामासाठी आवश्यक असलेल्या कामगारांची कमतरता भासत आहे, विशेषतः वंदे भारत AC sleeper गाड्यांच्या देखभाल शेडच्या बांधकामासाठी. यासाठी केलेल्या उपाययोजना पाहूया. कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी विशेष गाड्यांच्या माध्यमातून कचरा हटवण्याची योजना सुरू झाली आहे. याचसोबत कामगारांच्या निवासासाठी सुविधा उपलब्ध करून देण्याचा विचार सुरू आहे. western railwayच्या भविष्यातील योजना. मित्रांनो, या टर्मिनसवर 50 नवीन लांब पल्ल्याच्या गाड्या सुरू करण्याची योजना आहे. मुंबई सेंट्रल, बांद्रा टर्मिनस आणि jogeshwari terminus याचं आधुनिकीकरण, वसई येथे नवीन टर्मिनस विकसित करण्याची योजना सुद्धा सुरू आहे. यामुळे प्रवाशांना बरेच फायदे होणार आहेत. वेटिंग लिस्ट कमी होईल, प्रवाशांना जास्त पर्याय उपलब्ध होतील, त्याचसोबत प्रवासाचा अनुभव अधिक आरामदायक आणि सोयीचा होईल. मित्रांनो, jogeshwari terminus हे फक्त एक स्थानक नसेल, तर मुंबईच्या रेल्वे प्रवासात एक नवीन पर्व आहे. याचा फायदा फक्त स्थानिक प्रवाशांना नाही, तर लांब पल्ल्याच्या प्रवाशांना सुद्धा होणार आहे. याचे मुख्य फायदे पुन्हा एकदा पाहूया. गर्दी कमी होईल आणि प्रवास सोयीचा होईल. नवीन गाड्यांच्या सेवेमुळे प्रवाशांना जास्त पर्याय उपलब्ध होतील. मेट्रो आणि उपनगरी रेल्वेच्या जोडणीमुळे प्रवाशांचा वेळ वाचेल. यामध्ये आपली भूमिका सुद्धा खूप महत्त्वाची आहे. नवीन स्थानक स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी आपली आहे. सुविधांचा योग्य आणि जबाबदारीने वापर केला पाहिजे. त्याचसोबत कोणत्याही अडचणीसाठी प्रशासनाशी संपर्क साधला पाहिजे. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.